नमस्कार, जय शिवराय, जय भीम, जय लहूजी, जय अण्णा. ज्या या महाराष्ट्र भूमीमध्ये ज्या ज्या महापुरुषांनी दिलेलं योगदान आहे या सर्व महापुरुषांना सर्वात प्रथम त्रिवार अभिवादन करतो. नमस्कार, मी सातपुते विकास शिवाजी, प्रभाग क्रमांक दहा या ठिकाणाहून नगरसेवक या पदाची उमेदवारी म्हणून निवडणूक लढत आहे. दिनांक वीस डिसेंबर अर्थात उद्या हो होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक दहा मधील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र आवाहन करण्यात करतो की मी उद्याच्या निवडणुकीमध्ये भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातर्फे पंजा या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. तरी या भागामध्ये एक सुशिक्षित नेतृत्व निर्माण व्हावं याच उद्देशानं या निवडणुकीमध्ये सर्वात प्रथम मी पदार्पण केलेलं आहे. आणि म्हणूनच आज या भागातील सर्वच मतदार बंधू आणि भगिनी यांना पुन्हा एकदा नम्र आवाहन करत आहे की आगामी निवडणुकीमध्ये किंवा उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये मी या प्रभागातील तुमचा हक्काचा माणूस आहे. याच प्रभागामध्ये गेल्या पस्तीस वर्षांपासून मी रहिवासी म्हणून राहतो. मी आज तुम्हाला या माध्यमातून पुन्हा एकदा नम्र आवाहन करत आहे की मी तुमचा मुलासारखा आहे, कोणाच्या बंधूसारखा आहे आणि त्यासोबतच गोरगरिबाच्या अडीअडचणीसाठी वेळोवेळी सक्रिय कार्य करणारा तुमच्यापैकीच एक आहे. आज मी तुमच्याकडे एक मत मागण्यासाठी आलेलो आहे, ज्या मताची किंमत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे पन्नास मध्ये भारतीय संविधानात राज्यघटना लिहून जी सर्वसामान्य लोकांना जो अधिकार दिलेला आहे. पूर्वीच्या काळामध्ये राजाचा मुलगा तर राजा होत असे, पण आताच्या काळामध्ये तसं नाही. कारण राजाचा मुलगा राजा न होता राजा हा लोकशाहीमध्ये मतपेटीतून जन्माला येणार आहे. आणि म्हणूनच उद्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही जर माझ्या पंजा या चिन्हासमोरील बटन दाबून जर मला मोठ्या प्रमाणामध्ये मताधिकाऱ्यांनी प्रचंड मतदान जर केलं तर मी या भागातील नगरसेवक या पदावर विराजमान होईल आणि बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये या भागामध्ये रखडलेले अनेक विकासात्मक कामं पूर्ण नेणार आहे. म्हणून मी तुमच्यापैकीच एक आहे, नगरात राहणारा आहे, तुमचाच मुलगा आहे आणि याच मुलाला आशीर्वाद म्हणून आज तुम्ही मला मतदान देऊन आशीर्वाद द्यावा ही कळकळीची आणि नम्र विनंती करतो. कारण निवडणुका येत राहतात, निवडणुका जात राहतात, जय पराजय चालत असतात, पण आपल्यापैकी हक्काचा माणूस जर त्या पदावर असेल तर काम करण्याची धमक आणि काम करण्याची ऊर्जा ज्याच्यामध्ये असते त्यापैकी मी एक आहे. आणि म्हणूनच या ठिकाणी वारंवार या सांगण्यासाठी किंवा नम्र आवाहन करण्याच्या पाठीमागचा मूळ उद्देशच आहे की गेल्या वीस पंचवीस वर्षापासून आपल्या सिद्धार्थनगरमध्ये जे नगरसेवक पदाचं जे पद होतं ते या भागामध्ये मिळालेलं नाही. बरेच नगरसेवक आले, बरेच नगरसेवक दुसरीकडे स्थायिक झाले, पण मी स्थायी स्थानिकचा माणूस आहे, लोकलचा माणूस आहे. प्रभाग क्रमांक दहा मध्ये सेंटर भागामध्ये माझं घर आहे आणि याच घरामध्ये तुम्ही कोणत्याही परिस्थितीत मी नगरसेवक झाल्यानंतर चोवीस तासामध्ये कोणत्याही परिस्थितीत तुम्ही मला हक्कानं काम सांगू शकता आणि त्या कामाची दखल घेऊन ते काम पूर्णत्वास नेण्याचं मी या ठिकाणी तुम्हाला ग्वाही देतो.